सरकार महाराष्ट्र शासनानं शिक्षण संस्थांमध्ये जे शिपाई म्हणून काम करतात ही पदं कंत्राटी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष आहेत रावसाहेब पाटील, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नक्की काय निर्णय आहे आणि तुमची भूमिका काय?
महाराष्ट्र शासनाने शिपाई भरती ही कंत्राटी पद्धतीनं भरण्याचा जो निर्णय घेतला आहे तो खरं तर अन्यायकारक आहे. कारण शिपाई हा ह्या संस्थेचा एक मोठा दुवा असतो. स्वच्छता आणखीन कामगार एवढंच करणं त्याचं काम नसून बँकेत पैसे भरणे, मुलांच्यावरती लक्ष ठेवणे, मुलींच्यावरती लक्ष ठेवणे, ह्या सगळ्याच गोष्टी शिपाई या नात्यानं त्याला करावी लागत असते. कंत्राटी पद्धतीनं भरलं तर त्याला तुटपुंज्या पगारावरती काम करणं अशक्य होऊन जाईल आणि तो कंत्राटी जो पद्धतीचा असतो तो आज इथं असेल, उद्या दुसऱ्या शाळेत जाईल आणि त्यामुळं त्या संस्थेची त्याची बांधिलकी राहणार नाही. त्यामुळं सरकारनं कंत्राटी पद्धत न करता नेहमी पद्धतीनंच त्यांना वेतनावरतीच प-, भरती करावी आणि जो काही खाजगी शिक्षण संस्था असतील, ज्या शाळा आहेत त्यांना नाहीतर शिपाई हा चांगल्या पद्धतीनंच असायला पाहिजे असं मत आमच्या महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाच्या मिटिंगमध्ये ठरले आणि ह्याला पूर्ण विरोध केलेले आहेत. जवळजवळ आत्ता कंत्राटी पद्धतीनं द्यायचं म्हटलं तर आधीच तुटपुंजे आम्हाला अनुदान मिळतं आणि त्या अनुदानावरती आता संस्थेचा खर्च भागवणं सुद्धा अडचण झाली आणि आता शिक-, प-, शिपाईंचे पगार जर आम्ही कंत्राटी पद्धतीने द्यालो तर संस्था चालवणं अवघड होऊन जाईल, म्हणून सरकारनं हा निर्णय बंद करावा असं आम्ही ठरवलं.
राज्याचे जे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे साहेब, त्यांच्याशी तुम्ही निवेदन दिलेलं आहे गेल्या महिन्यात झालेल्या अधिवेशनामध्ये, त्यांच्याकडून काय
भुसे साहेब, हां. हो. हम्म, हम्म. त्यांनी फक्त आम्ही विचार करू ह्या बाबतीत एवढंच सांगितलेलं आहे, परंतु आमचं स्पष्ट मत आहे की हे जर असं झालं तर जवळजवळ सत्तावन्न हजार लोकांच्यावरती ह्याचा गंडांतर येणार आहे आणि शिक्षण संस्था चालवणं मुश्किल होणार आहे. पर्यायानं आम्हाला आंदोलनाचा भाग घ्यावा लागेल. हे जर ऐकलं नाही सरकारनं तर आम्ही आमच्या महामंडळाच्या सर्व जिल्ह्यातल्या शाळा असतील, जवळजवळ चौसष्ट हजार खाजगी शिक्षण संस्था आहेत, ह्या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊ. पर्याय म्हणून आम्हाला शिक्षण संस्था बंद करणं सुद्धा भाग पडेल, या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो.
खरं तर हा विषय बोलला जातोय की जे शिपायांच्याकडून जे गैरवर्तन पण होत असतं काय काय, मग त्यावरती अंकुश राहणार नाही जर त्यांनी कंत्राटी भरले तर.
हां, हां, ते तर बरोबर आहे की कंत्राटी भरलं तर तोच काय सहा महिने राहील आणि सहा महिन्यांनी काय तर कारभार करून गेला तर निघून, निघून जाईल. परंतु जो परमनंट असेल ना तर त्याला तिची काळजी असते व त्या फॅमिलीची असत्या, तिथले शिक्षण संस्थेच्या संचालकांची असत्या आणि त्यामुळं तो ना भर-, भरती होणार आहे की नाही ती नाहीतर नेहमीप्रमाणेच भरती व्हावी आणि त्याचा पगारसुद्धा गव्हर्नमेंटने व्यवस्थित द्यावे.
शासनाची भूमिका काय वाटते तुम्हाला?
शासनाने जरूर विचार केला नाही तर ह्या शिक्षण संस्था खूप अडचणीत येणार आहेत. आणि आम्हाला शिपाई हा एकच नाही, शिक्षक भरतीसुद्धा जी आता दिरंगाई चालली आहे का नाही ते सुद्धा चुकीचं आहे. वेगवेगळ्या विषयाला वेगवेगळे शिक्षक असतात, परंतु एकाच विषयाचे शिक्षक तीन तीन विषय शिकवायची बारी आज आलेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती असू दे किंवा आमची शिपाई भरती असू दे, हे शिक्षण संस्था सुधारायची असेल तर सरकारनं या भरत्या केल्या पाहिजे.
नक्कीच या निमित्तानं रावसाहेब पाटील यांचं असं मत झालेलं आहे की जर शिक्षण संस्था यापुढील काळामध्ये चांगल्या तऱ्हेनं चालवायच्या असतील तर हे शिपाई जे पद आहे हे कंत्राटी न ठेवता त्या नियमित केलं पाहिजे आणि त्याला पगारही ठेवलं पाहिजे, शासनानं त्याचे पगार दिले पाहिजेत. आणि नाहीतर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र शासनानं, शिक्षण विभागानं याबाबत ठोस निर्णय न घेतल्यास महाराष्ट्रातील शिक्षण संस्था बंद करू किंवा बंद पाडू असा इशाराही रावसाहेब पाटील यांनी दिलाय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.